कर मंडळी, तर मम्मी जाते आणि पाणी आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो कसं आहे. ऐ, काय
मोबाईल पासून रुद्रांश
हं. याला काय का तर पाणी आहे आणि बघा किती खूप छान आहे, शांतता आहे लय.
दिसते का? दिसते का?
आणि आमचं मांजर फकत येत आहे. चला खाली जाऊ.
कधी नव्हे ते आमच्याकडे आज एवढं पाणी आलंय. आणि इकडे बघा आमचा रुद्रांश कसा काम करतोय. तर ह्यालाच काम करायचंय, मला काय करू देत नाही.
ऐ
दे मी पाईप धरते.
ऐ, पाणी.
मज्जा वाटते काय पाण्यात?
हा हा
होय, पहिल्यांदाच आले की नाही आपल्या इकडे एवढं पाणी? आधी आलं होतं का रे? हां होय, आधी आलं होतं का एवढं पाणी आपल्या इकडं?
नाही नाही
तू करतो करत असं.
जरी
हम्म, टाका आता, चला. तिकड तिकडं पण टाक, धुवून घे सगळं.
पप्पांच्या गाडी खालचा धोका.
हा धु, तिथंच राहिलंय तेवढं. नाही नाही, खाली फरशीवर टाक. हम्म.
पप्पांच्या गाडी हे धुतो की
धुवू नको गाडी आता, माती धुवून लाव, माती अंगणातली.
माती
हां तिकडंच राहिलंय पप्पांच्या गाडीच्या तिकडं.
तिथं.
हम्म. असं नाही टाकायचं, जोरात टाकायचं, मग धुवून जाती माती. मी कसं टाकत होती ना तसं. हां नीट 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 कर, घरात पाणी जातंय.
हम्म.
पाणी जात तिला
हं.
काढायला लागलं.
राहू दे पाणी, परत काढू आपण. नुसतं टाकून घ्या हाय तोपर्यंत. झाडांना जरा टाक ना, नाहीतर मी टाकते. रुद्रांश, मी टाकते की झाडांना पाणी.
नको.
कळशीने टाकायला पाहिजे झाडांना. नीट टाकायचं, नीट. बघा, ह्यानी पाईप धरायला पाहिजे आणि मी करायला पाहिजे, तर ह्याने मलाच पाईप धरायला लावली आणि स्वतः काम करतोय. असं कुठं असतं का? होय. कुत्र्याच्या कशाला अंगावर टाकतोय रे? त्याला थंडी वाजेल ना. तिकडे टाक रस्त्यावर. आज काय आमच्या झाडांची मज्जा.
अयो, असं केलं की ते गाडी
माया पण अंगावर येतंय, नीट टाक. थांब, आपण दुसरा पाईप जोडून बघूया, झाडात टाकू मग. मी पाईप आणते दुसरा.
बरं झालं.
झाडांना टाक, झाडांना.
झालं.
हम्म.
असं असं
हा, टाक तिथं झाडांना टाक. खाली टाक, पाणी इथनं जास्त येते बाहेर मग. खाली ठेव, खाली ठेव ती झाडात. झाडात ठेव, आता झालंय धुवायचं. झाडात ठेव, ओढू नको. हा, ठेव झाडात.
आता ह्याच्यात तसलं राहील.
बास कर आता, भिजू नको.
नको. मी आंघोळ करू का?
हम्म हम्म सकाळी आंघोळ करताना थंडी वाजत होती की, आता नाही का वाजत?
आंघोळ बसू का?
नको, अरे नको भिजू.
नुसतं पाय असं केलं तर हा हा हा.
पडशील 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 रुद्रांश. उतर चल,
अय्यो.
उतर लवकर. लय मज्जा वाटती तुला. उतर उतर लवकर.
लय छान वाटतंय पाणी.
लई छान वाटतंय. सर्दी पण लई छान असती काय मग? कसं वाटतं मग सर्दी आलं?
अयो.
पाणी येतंय का बघ बरं, का बंद झालं?
पाणी येतंय
येते. राहू दे, खालीच ठेव. तू उचललं ना, इकडं पाणी येतंय, इथं बाहेर निघतंय इथनं पाणी.
इथून.
हम्म.
इतर पाईप सोडून
हो.
पाणी भरायचं ते आता हे भरायला लागल पाणी.
आज काय रुद्रांशची मज्जाच आहे, आहे का नाही? पाय पडली खाली.
आयो देवा, सगळं चालू वेस्ट.
वेस्ट जाते, वेस्ट जाऊ देऊ नको, काहीतरी काम करून घे, आहे का नाही? अंगण धुतलं, झाडांना पाणी टाकलं, आता गाडी पण धुतोय रुदू, है ना?
पप्पाला सांगा गाडी नेऊ नका, धुतली ती गाडी
हां बर.
पुसणार आहे जातो
आज लय दिवसातनं पाणी आलंय, है की नाही? एवढं पाणी कधीच नाही आलं. हम्म वेस्ट घालवू नको, गाडी धुवून घे चांगली.
असलं आहे ना ते माझ्या सायकलचं ते तसलं ते असं खाली तिथं आहे तसलं दिसतंय ते, त्याला हात लावल्यावर काळच लागतंय आपल्या.
हम्म. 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 नको लावू ना मग.
सीट डोकं सीट.
सीट नको धुवू, पप्पांना जायचंय की आता, नको धुवू सीट.
अरे पप्पाला म्हणणार मी मी सीट सीटला पाणी टाकलंय आणि टंकीवर सगळं
इकड नाही, अरे टाकीवर नको टाकू रुदू,
वर नाही टाकलं.
परत चालू नाही होत मग पाणी गेल्यावर. इकडच्या साईडनं धु ना, इकडच्या ह्या बाजूला. हम्म. पुढच्या चाक आहे ना तिकडच्या साईडला धु, पुढच्या बाजूला.
आता नवीन वाटते आपली गाडी. इथं झाडून
तिथं हात नको लावू, तू काळं लागतंय ना हाताला.
हे नाही लागत, हे लागतंय असलं.
मग हा बरं, तिकडं नको हात लावू मग. पाईप पडलाय ना, वेस्ट चाललंय पाणी.
यश, अगे देवा, मला माहितच नाही.
इकडच्या साईडला बादली घे मग. बादली ह्या बाजूला घे, इकडच्या.
आता तर आपली गाडी नवीन लागते.
नवीन लगती है.
हम्म.
तू एकाच जागेवर धुतोय बाबा, पुढच्या साईडला नाही धुतली गाडी.
पुढच्या गाडीत
हां,
पेट्रोल पण नाही अजून. पेट्रोल थोडंसं आहे. जास्त नाही, नाही तर बंद आहे. खाली आलाय फ्लेवर कलर.
तुला बादली इकडं घेऊन देऊ का मी?
हा,
बादली इकडं ठेवून देऊ का?
त्यातलं पाणी आणायला लागत.
नाही ना, तिकडचं झालंय ना धुवून, आता इकडं धुकी, इकडच्या साईडला धुकी.
हा, इकडच्या
हा, या बाजूला. हा
इथं
हा.
इथं मी माझ्या टायमात करतो धुतलेलं.
हम्म, आता तिकडची धु. पप्पांना उठवते मी, पप्पांना उठवते म्हणलं.
कुठे होतो का?
हम्म.
कशाला?
कामाला जायचंय ना पप्पांना.
पप्पांना सांग ना, चालत जावं गाडी तुटलेली.
बर, मी उठवते.
चला
बास की आता
नको.
झालं की गाडी धुवून आता.
अजून राहिले, अजून लय राहिले.
आज तर नवीनच काढली गाडी.
हा,
पप्पांनी पण अशी धुतली नाही कधी. आहे की नाही?
मी रोज रोज तुम्हाला घालतात
हा, आपल्याला पाणी असतंय का रोज?
काय केलं?
गाडी धुतो.
होय. ए वर जा रा, रा, रा.
तुम्ही चालत जावा,
वाळायचं नाही, शीट नको बरो भिजू.
तुम्ही जावा की चालत. ठेवतो वाळायला आणि
अरे शिटाव नको टाकू तर.
सेटवर नको टाकू म्हणलं होतं, मी पण सांगितलं होतं, तर त्यांनी सेट पण धुतलं.
आता का धुईची वेळ.